The Municipal Union.
नमस्कार.
नमस्कार.
मराठी भाषा दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी.
धर्म जात पंथ एक जाणीतो मराठी.
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेची मान उंचवलेली आहे.
तुम्हाला माहीत आहे, आपले कामगार नेते बंद सम्राट श्री जॉर्ज फर्नांडिस साहेब यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये इंग्रजीतून चालणारा सर्व व्यवहार मराठीतून चालण्यासाठी भाग पाडले. त्याबद्दल त्या महान नेत्याला त्रिवार वंदन.
3/6/2011 रोजी मराठीतून MA करणाऱ्यांना 2 इन्क्रीमेंटचा ठराव मंजूर करण्यात आला, परंतु त्यातून टिळक विद्यापीठाला वगळण्यात आलं.
त्यामुळे कामगारांचं दुहेरी नुकसान झालं. मराठीबद्दलची उदासीनता, आर्थिक नुकसान, रातोरात परिपत्रक काढून टिळक विद्यापीठातून MAची पदवी संपादन करणाऱ्या कामगारांवरती वसुलीची टांगती तलवार ठेवण्यात आली.
10-12 वर्षाचा संघर्ष, सतत पाठपुरावा, त्यामुळे वसुली थांबली आणि सर्वांना इन्क्रीमेंट मिळाली. या सर्वांचं श्रेय the municipal युनियनचे सरचिटणीस बने साहेबांना जातं.
नमस्कार, मी रमाकांत बने, सरचिटणीस the municipal union. हे खरं आहे की मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा मराठीतून व्हावा, महापालिका कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त मराठीतून शिक्षण घ्यावं, पदव्युत्तर पदवी प्राप्त करावी, यासाठी प्रोत्साहन देण्याकरता मुंबई महापालिकेने आणि मुंबई महापालिका सभागृहाने एक ठराव मंजूर केला आणि जे कर्मचारी मराठीतून MA पदवी प्राप्त करतील त्यांना 2 वेतनवाढी देण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी महापालिका प्रशासन आणि महापालिका सभागृहाचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. परंतु ज्या उद्देशानं हे परिपत्रक काढलं गेलं त्याला हरताळ फासण्याचं काम महापालिका प्रशासनानं केलं. टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून ज्या कर्मचाऱ्यांनी MA मराठी केलेलं आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि जर कोणी घेतला असेल त्यांचा पूर्वलक्षी प्रभावानं तो कापून घ्यावा अशा प्रकारचा निर्णय घेणारा परिपत्रक काढलं. ज्या कर्मचाऱ्यांनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून MA पदव्युत्तर पदवी प्राप्त केली होती त्या सर्वांनी दी म्युनिसिपल युनियनकडे धाव घेतली आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करावा अशा प्रकारची विनंती केली. त्या कर्मचाऱ्यांचं संघटन बांधून महापालिका प्रशासन, औद्योगिक न्यायालय, माननीय उच्च न्यायालय या सगळ्याकडे गेली 12 वर्ष सातत्यानं प्रयत्न करत होतो आणि एक दिवस आशाचा किरण निर्माण झाला. महापालिकेच्या नवनियुक्त अतिरिक्त आयुक्तपदी डॉक्टर अश्विनी जोशी आल्या. त्यांच्यासमोर हा प्रश्न अतिशय अभ्यासपूर्ण मांडला आणि मला सांगायला आनंद वाटतो की मॅडमनीसुद्धा या प्रश्नाबद्दल सहानुभूती दाखवून त्वरित या सर्व कर्मचाऱ्यांना, या ज्यांनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून MA मराठीचं पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे, अशा सगळ्यांना 2 अतिरिक्त वेतनवाढी देण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यांचं लाखो रुपयाचं झालेलं नुकसान भरून देण्यामध्ये the municipal union यशस्वी झाली, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
प्रश्न समस्या कामगारांच्या आंदोलनाची लढाई,
आंदोलनाची लढाई.
संविधानाने हक्क दिला हा होऊया उतराई,
होऊया उतराई.
संघर्षाचा लढा मुचा नाते विश्वासाचे.
आली आली रे आली दी म्युनिसिपल युनियन, आली आली रे आली दी म्युनिसिपल युनियन.
आली आली रे आली दी municipal union.
The municipal union, code number 70चे सभासद व्हा.